राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. वाचन संस्कृतीचं जतन आणि संवर्धन व्हावं या उद्देशानं महाराष्ट्र राज्य मराठी विकास संस्थेअंतर्गत महाराष्ट्रामध्ये यापूर्वी पुस्तकांचं गाव म्हणून सातारा जिल्ह्यातील भिलार गाव ओळखलं जातं. याच पार्श्वभूमीवर अमळनेरला पुस्तकांचं गाव या संकल्पनेद्वारा या गावाला पुस्तकांचं गाव अशी ओळख निर्माण करून देण्यासाठी तसा प्रस्ताव तयार करण्यात आला आहे. या प्रस्तावाला सकारात्मक प्रतिसाद मिळाल्यास लवकरच पुढील कार्यवाही सुरू होऊन अमळनेर या गावाला पुस्तकांचं गाव अशी ओळख मिळणार आहे. साने गुरुजींच्या कर्मभूमीत पुस्तकांचं गावची उभारणी होणार आहे. पर्यायानं महाराष्ट्रातील तिसरे पुस्तकांचं गाव म्हणूनही अमळनेरला बहुमान मिळणार आहे. महाराष्ट्र राज्य मराठी विकास संस्थेअंतर्गत महाराष्ट्रात यापूर्वी पुस्तकांचं गाव म्हणून सातारा जिल्ह्यातील भिलार गावाची निर्मिती करण्यात आली. पर्यायानं भिलार हे गाव पुस्तकाचं गाव म्हणून ओळखलं जाऊ लागलं. तर कवितेचं गाव म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला हे कवी मंगेश पाडगावकर यांचं जन्मगाव होय. या गावाला पण कवितेचं गाव म्हणून ओळखलं जाऊ लागलं. त्याच पार्श्वभूमीवर नुकतेच अमळनेरला संपन्न झालेल्या सत्त्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात मराठी भाषा मंत्री तथा शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी अमळनेरला पुस्तकांचं गाव या संकल्पनेद्वारा या गावाला पुस्तकांचं गाव अशी ओळख निर्माण करण्याचा मानस आहे असं जाहीर केलं होतं. त्या अनुषंगानं महाराष्ट्र राज्य मराठी विकास संस्थेचे संचालक डॉक्टर श्यामकांत देवरे यांनी अमळनेरला येऊन प्रताप महाविद्यालयातील आनंद भुवन जवळील पूज्य साने गुरुजींचे निवासस्थान, संत सखाराम महाराज वाडी संस्थान, श्री मंगळग्रह मंदिर, लोकमान्य टिळक स्मारक समिती अर्थात जुनी ब्रिटिश लायब्ररी आणि मराठी वाङ्मय मंडळ अशा स्थळांची दालनांची प्रथमदर्शनी डॉक्टर श्यामकांत देवरे यांनी पाहणी केली. यावेळी खानदेश शिक्षण मंडळाचे कार्य उपाध्यक्ष सी ए नीरज अग्रवाल, संचालक योगेश मुंदडे, प्राचार्य डॉक्टर ए बी जैन, लोकमान्य टिळक स्मारक समितीचे अध्यक्ष बजरंगलाल अग्रवाल, विवेकानंद भांडारकर, आत्माराम चौधरी, पूज्य साने गुरुजी वाचनालयाचे चिटणीस प्रकाश वाघ, दीपक वाल्हे, मंगळग्रह मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर महाले, मराठी वाङ्मय मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर अविनाश जोशी, उपाध्यक्ष रमेश पवार, डॉक्टर रमेश माने आदी उपस्थित होते. सर्व संस्था प्रमुखांनी या प्रस्तावाला सकारात्मक प्रतिसाद दिला. लवकरच पुढील कार्यवाही सुरू होऊन अमळनेर या गावाला आता पुस्तकांचं गाव अशी ओळख मिळणार असून महाराष्ट्रातील तिसरे पुस्तकांचं गाव म्हणूनही अमळनेरला बहुमान मिळणार आहे. पर्यायानं पुस्तकांचं गाव या संकल्पनेच्या निमित्तानं अमळनेरसह खानदेशातील साहित्य परंपरेला गती मिळणार असून वाचन संस्कृतीही सकारात्मकपणे रुजणार आहे. आपण पाहताय News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News eighteen Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.